Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रभात समाचार लाईव्हमध्ये आपलं मी सर्वांचं परत एकदा खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आज आपल्याला माहीत आहे, काही तासावरतीच वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शनचं जे बुबुल वाजणार आहे त्याची वाट पाहत आहोत. आज आपण प्रभाग क्रमांक 3मध्ये बहुजन विकास आघाडीची टफ फाईट देण्यासाठी जी वसई विरार शहर महानगरपालिका भाजपा प्लस शिवसेना जी उतरलेली आहे, आज आपल्याला प्रभागात नवतरुण उमेदवार किरण राजन केनी आहेत आपल्याबरोबर. केनी साहेब, काय सांगाल की आपल्याला पक्षाने युथच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची सुवर्ण संधी तरुणांना दिलेली आहे आणि आज तुम्ही अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात आहेत?
मी महायुतीचा उमेदवार आहे. एक कमळ तीन धनुष्यबाण अ ब कडवून यांचा पॅनल आहे आणि यूथ म्हणून आम्ही उतरले आहेत, कारण यूथमधून आम्ही लोकांच्या घरोघरी पोचलेले आहेत. इकडे जो विकास जो ज्या प्रकारे थांबलेला आहे त्या विकासाला घेऊन तसे आमच्या इकडचे विकासाचे जे सामान्य लोक त्यांचा जो विकास त्याच्या माध्यमातून आम्ही हमेशा कनेक्ट टू कनेक्ट राहिले. पण जो काही विकास जो आजपर्यंत झाला नाही आहे त्या विकासाला आपण घेऊन आपल्या पक्षाच्या माध्यमातून ही कामं पूर्णपणे करायचं आश्वासन आम्ही आमच्या जनतेला दिलेलं आहे आणि जनता या प्रकारे आपल्याला पूर्णपणे सपोर्ट करते आणि या टायमाला भाजपाचाही महापौर बसणार आहे असंही 100% आम्ही ठोक मारलेली आहे.
साहेब, जनतेसमोर कुठची कामं जी आहेत पेंडिंग किंवा कामं करण्यात हे समस्या घेऊन जात आहे तुम्ही?
बरेचशी कामं आहेत, जसे पाण्याचं झालं, लाईटीचं झालं, रोड, चंबर, गटार हे तर नॉर्मल आहे. जसे नाले मोठे मोठे आले, संरक्षण भिंत आमच्या साईडला आहे. या विभागात मी जातो त्या साईडला एक डोंगराच्या अडीने एक संरक्षण भिंत आहे, ती भिंत पूर्णपणे पडलेली आहे, नुकसान झालेलं आहे. त्याच्यावरती भरपूर येत्या 9-10 वर्षापासून या गोष्टीवरती लोकांना आमच्या प्रत्यक्ष कळवलेलं आहे, पण त्या काही गोष्टी झाल्या नाहीत. त्याच्यामुळे कसं तो पाणी डोंगराचा जो पाणी येतो तो चालीमध्ये, बिल्डिंगमध्ये घुसला बघायचा, एवढं डोफऱ्या एवढं पाणी घुसतो तो. अशा या गोष्टी अगोदर सरकारने या गोष्टीवरती लक्ष दिलेलं नाही.
त्याचं कारण साहेब आहे असं आहे की तुमच्या प्रभागामधून नैसर्गिक 3 नाले जात आहेत, त्याच्यावरती अतिक्रमण झालं. याविषयी तुमचेच उमेदवार हरेश्वर पाटील आहेत यांनी चर्चा केलेली आहे आणि तो विषय उठवणारच आहेत. पण तुमच्यासाठी विचारेन की तुमच्या लाडक्या बहिणी सर्व पाठी उभ्या आहेत आणि तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आज तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कसा प्रचार चालू आहे बहिणींचा?
बहिणींचा प्रचार तर दाबून चालू आहे, जोमाने चालला आहे. त्यांची इच्छाच आहे की आपण या प्रकारे निवडून यावं, आपण आपला अख्खा पॅनल निवडून यावं. म्हणून ना जनतेने पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. काही गोष्टी चालल्या आहेत, काही गोष्टी नाही चालल्या आहेत. काल आपलं CM साहेबांनी येऊन ते पूर्ण विषय क्लिअर केलेला आहे की कशा प्रकारे लोकांना डवळलं जाते, कशा प्रकारे लोकांना घाबरवलं जाते, कशा प्रकारे लोकांना दिशाभूल केली जाते. तर ते CM साहेबांनी बरंच काही ते विषय काल झालेला आहे आणि काय काय होणार आहे, काय काय भविष्यात घडणार आहे आणि होणार आहे.
झालेलं
मी माझं एवढंच विनंती करतो आहे की लोकांना सांगतो की भारी मताने इथं 15 तारखेला मतदान करून लोकांनी आपला महापौर पालिकेत बसून आणि लोकांच्या जेवढ्या समस्या ज्या अटकलेल्या आहेत त्या पूर्णपणे पार पाडाव्या, ही माझी निवेदन आहे.
नक्कीच आताच आपल्याबरोबर किरण राजन केनी होते आणि त्यांनी सांगितलं की आमच्या पॅनलचे चारही उमेदवारांना जास्तीत जास्त बहुमताने निवडून द्या आणि आमचाच महापौर बसणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.